नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आणि आजच्या एका नवीन आणि सुंदर विषयाला सुरुवात करते. आजचा विषय म्हणजे प्रभावी उपाय हा पहिल्याच गुरुवारी, मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्याच गुरुवारी करायचा आहे तुळशीच्या पानाचा, की ज्यामुळं घरातील कटकटी, भांडणे, वादविवाद, कर्ज, आर्थिकच्या ज्या काही समस्या असतील तुमच्या त्या सगळ्याच्या सगळ्या संपतील, दूर होतील, दारिद्र्य नष्ट होईल, पैसा टिकू लागेल, दाही दिशांनी पैसा येऊ लागेल, आलेला पैसा योग्य कारणासाठी खर्च व्हायला सुद्धा सुरुवात होईल. बऱ्याचदा काय होतं, खूप काही कष्ट करतो आपण, मात्र तो पैसा चांगल्या ठिकाणी, चांगल्या मार्गी, चांगल्या कामासाठी हा वापर न होता अन्य वेगळ्या कामासाठीच याचा वापर जास्त होतो. त्याच्यासाठीच हा उपाय करणं गरजेचं आहे. तर ज्यांना पहिल्या गुरुवारी जमेल त्यांनी पहिल्या गुरुवारी करा, कारण पहिल्या गुरुवारी करायचं आहे, नंतर दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, सलग चार गुरुवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यंदाचा मार्गशीर्ष महिना जो आहे तो चार गुरुवारांचा आहे, सलग चार गुरुवार येत आहेत. आता ज्यांना पहिल्या गुरुवारी करणं शक्य नाही अशांनी दुसरा, तिसरा आणि चौथा असे तीन गुरुवार करा. ज्यांना दोनच गुरुवार जमतील त्यांनी दोन गुरुवार करा. म्हणजे जसं तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी असतील त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या सवडीनुसार हा उपाय करू शकता. मात्र प्रयत्न करा की तुम्ही पहिल्याच गुरुवारी हा उपाय करण्याचा. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारांचं व्रत केल्यामुळे आयुष्यामध्ये एक स्थिरता लाभायला सुरुवात होते, शांतता लाभते. लक्ष्मीनारायणाची पूजा केल्यामुळे घरामध्ये लक्ष्मीनारायण हे प्रसन्न राहतात. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा कधीही कलह होत नाही. काही ना काहीतरी जरी तुमच्यावरती अडचणी आल्या तरी सुद्धा त्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग हे लक्ष्मी नारायणच दाखवत असतात. ज्या ठिकाणी लक्ष्मी आणि नारायणाची एकत्रित पूजा केली जाते त्या घरामध्ये लक्ष्मी निरंतर वास्तव्य करते. त्याच्यासाठी गुरुवारचं हे मार्गशीर्ष महिन्यातलं व्रत करणं अतिशय गरजेचं आहे. मात्र काही कारणास्तव तुम्ही व्रत करत नसाल तर अशा वेळी व्रत करा किंवा करू नका, मात्र हा उपाय करायला अजिबात विसरू नका. हा उपाय तुम्ही जर व्रत करत नसाल तर तुम्हाला देवासमोर करायचा आहे आणि जर व्रत करत असाल तर पूजा मांडून झाल्यानंतर पुन्हा हा उपाय करायचा आहे. तुळशीच्या जवळ जायचं, तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे. तिला म्हणायचं आहे की आमच्या आयुष्यात जे काही कर्ज आहे ते लवकरात लवकर नील व्हावं. ह्या कर्जाच्या ओझ्याखाली अजिबात आम्हाला ठेवू नकोस. घरामध्ये सुख शांती लाभावी, माझ्या घरामध्ये दाही दिशांनी पैसा यावा असं ग्रहलक्ष्मीने म्हणायचं आहे. म्हणजे घरातली जी स्त्री आहे तिनं म्हणायचं आहे. आणि नंतर तिथे एक निरांजन लावायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू लावा, मस्तपैकी तिची पूजा करा.
थोडंसं कच्चं गाईचं दूध असेल तुमच्या घरामध्ये तर ते अर्पण करा, नसेल एक चिमूटभर हळद अर्पण करा तुळशीला. आणि नंतर काय करायचं आहे, त्या तुळशीच्या ज्या मंजुळा आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या मंजुळा काढून घ्यायच्या आहेत. एका प्लेटमध्ये किंवा एका वाटीमध्ये तुम्ही घेऊ शकता. तुमच्या तुळशीला जर मंजुळा नसतील तर दुसऱ्याच्या तुळशीच्या मंजुळा काढून आणू नका. वैयक्तिक तुमच्याच तुळशीच्या त्या मंजुळा असायला हव्या आहेत. ज्या तुळशीची तुम्ही रोजच्या रोज सेवा करता, पूजा करता, त्याच तुळशीच्या मंजुळा तुम्हाला लागणार आहेत या ठिकाणी. तर त्या प्लेटमध्ये घ्या काढून आणि त्याचबरोबर एक तुळशीचं पान हे घ्यायचं आहे. नंतर घरामध्ये यायचं, ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडलेली असेल त्या ठिकाणी ही वाटी ठेवून द्यायची आणि तुळशीचं पान व्यवस्थित धुवून पुसून आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. उजव्या उजव्या हातामध्ये घ्यायचं, संपूर्ण विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं, विष्णू सहस्त्रनामाचा एक पाठ करायचा आहे. नंतर श्रीसुक्त, कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी अष्टकम हे सुद्धा तिथंच बसून म्हणायचं आहे. आणि नंतरचे जे ते तुळशीचं एक पान तुमच्या हातामध्ये होतं ते तुम्ही नारायणांना अर्पण करायचं आहे. लक्ष्मीनारायणाचा तुम्ही फोटो पूजेमध्ये मांडणार असाल त्या फोटोला हे अर्पण करायचं आहे. काही कारणास्तव तुमच्याकडे तो जर फोटो नसेल तर अशा वेळी तुम्ही गोपाळ बाळकृष्णांना हे जे पान आहे ते अर्पण करायचं आहे. हे झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला व्यवस्थितरित्या तुमची पूजा वाचू शकता, आरती करायची आहे. आणि जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नसतं आणि नेमकं याच ठिकाणी गणित फसतं की जो तुम्ही नैवेद्य देवाला दाखवता त्या नैवेद्यामध्ये जर तुळशीचं पान नसेल तर कोणताही देव हा नैवेद्य ग्रहण करत नाही, तो नैवेद्य अपूर्ण मानला जातो. त्या अन्नाचे दोष हे पूर्णपणे नाहीसे होत नाहीत, त्यामुळे कोणताही देव तो नैवेद्य जो आहे तो ग्रहण करत नाही. त्याच्यासाठी तुळशीचं पान ठेवणं गरजेचं आहे. आता तुळशीचं पान ठेवत असताना साहजिकच आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा असतो. तीन वेळेस तुळशीच्या पानाने त्या नैवेद्याभोवती फिरवायचं असतं तुळशीचं पान आणि नंतर देवाला अर्पण करायचं असतो नैवेद्य, तुळशीचं पानच त्या नैवेद्यावरती ठेवून. तर केंद्राप्रमाणे तुम्हाला माहीत असेल कोणत्या प्रकारे नैवेद्य दाखवता त्याप्रमाणे दाखवा. नसेल माहीत तुम्हाला, नसेल मंत्र येत तर कमीत कमी तुळशीचं पान तरी त्या नैवेद्यावरती ठेवा आणि नंतर तो नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. आता ही पूजा तुमची संपन्न झाली. दुसऱ्या दिवशी ज्या वेळेस तुम्ही उठाल त्यावेळेस उत्तर पूजा ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस काय करायचं, एक पिवळं वस्त्र घ्यायचं, त्याच्यामध्ये त्या ज्या मंजुळा आहेत त्या सगळ्या ठेवायच्या, व्यवस्थित तीन गाठी बांधायच्या, लक्ष्मी नारायणाच्या चरणाला लावायच्या आणि पुन्हा आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायच्या. हा उपाय केल्यामुळे अगणित पैसा यायला सुरुवात होतो. ज्या ठिकाणाहून म्हणजे तुम्ही अपेक्षा सुद्धा केली नसेल की एखाद्याला तुम्ही दोन हजार रुपये दिलेत मात्र त्यांनी एवढ्या वर्षामध्ये परत केलेले नाहीत, अचानक तो व्यक्ती तुम्हाला येऊन पैसे देईल किंवा असं काहीतरी आयुष्यामध्ये घडेल की ज्यामुळे तुमच्याकडे पैसा यायला सुरुवात होईल आणि तुम्ही त्या कर्जातून लवकर बाहेर पडाल. त्याचबरोबर जे तुळशीचं पान तुम्ही देवाला अर्पण केलेलं होतं विष्णू सहस्त्रनाम हे म्हणून, तर ते तुळशीचं पान करायचं काय करायचं, हे बारीक तुकडे करायचे, एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि ते जे पान आहे ते त्या ग्लासमध्ये टाकायचं आणि प्रत्येकाला घरातल्या तीर्थ म्हणून ते पाणी द्यायचं आहे. तुळस कधीही चावून खाऊ नये. तुळस चावून खाल्ल्यामुळे आपल्या दातांमध्ये पारा उतरण्याची शक्यता असते आणि त्याचा त्रास हा आपल्या दातांना होतो, म्हणून तुळस कधीही चावून खायची नसते. करा हा उपाय, अतिशय सुंदर आहे. आलेला अनुभव मला शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल, माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. झालेली सर्व सेवा ही स्वामींच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.